मुंडे, आमचे मित्र युवा नेते धनुभाऊ मुंडे, आमदार संत वामनभाऊ महाराज की. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. आज पूज्य संत वामन भाऊच्या वामनभाऊ महाराजांच्या पन्नासाव्या पुण्यतिथीच्या निमित्ताने ज्यांच्या निमंत्रणावरून म्हणा किंवा आदेशावरून म्हणा या ठिकाणी मी आलो, ते हबप विठ्ठल महाराज. आमच्या सोबत या ठिकाणी उपस्थित असलेल्या राज्याच्या पर्यावरण मंत्री आणि आमचे नेते गोपीनाथरावजी मुंडे यांचा समर्थ वारसा चालवणाऱ्या पंकजाताई मुंडे, आमचे मित्र युवा नेते धनुभाऊ मुंडे, आमदार सुरेश धसजी, मोनिकाताई राजळेजी, जयदत्त अण्णा क्षीरसागर, भीमरावजी धोंडे, भानुदासजी मुटकुळे, शंकर देशमुख, योगेशजी क्षीरसागर, त्रिविक्रमानंद शास्त्रीजी, स्वामी विश्वेश्वरानंदजी महाराज, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व.